राजे, तुम्ही मला हरवलं, माझं पन्हाळ्याचा महसूल तुम्ही घेतला इथंपर्यंत ठीक आहे. What about Vishalgad? विशाळगडाच काय, तिथं शंकरराया बसलाय, आपण दोघं जण मिळू, त्या शंकररायाला हरवू आणि म्हणजे तुम्हाला पन्हाळ्याचा पण 50% हिस्सा पन्हाळ्याच्या प्रांता परगण्याचा मिळेल, विशाळगड परगण्याचा पण मिळेल. म्हणून असं गोड बोलून त्यांनी त्यांना विशाळगडच्या घनदाट झाडीमध्ये त्याचा 7,000 सैन्यांना तो घेऊन गेला आणि त्यांना सांगितलं की आता पाऊस पडतोय, रात्रीची वेळ आहे, किर झाडी आहे, आपल्याला पुढे जाणं रस्ता काही सापडत नाही, जरा थांबूया आणि उद्या सकाळी आपण दिवस उगवल्या उगवल्या आपण विशाळगडावर हल्ला करूया. हे सांगण्यासाठी त्यांना तिथं रात्रभर त्यांना थांबवलं. रात्रीच तो त्या घनदाट झाडीतून तो विशाळगडला गेला आणि शंकररायाला सामील झाला आणि शंकररायाला सांगितले की मी शत्रूला कचाट्यात घेऊन आलोय आणि आपण हल्ला केला पाहिजे. आणि शंकरराय आणि ह्या शिर्केंनी मिळून 7,000 गनिम एका रात्रीत कापून काढलेल्याचा दैदिप्यमान इतिहास 1453 साली ह्याच पन्हाळा आणि विशाळगडच्या भूमीत घडला. ही पहिलं मराठा गोरिला वॉरफेअर म्हटलं तर वावगं ठरणार नाही की ह्याचीच प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे असतील, शहाजीराजांनी सुद्धा स्ट्रॅटेजिक म्हणजे हे जे काही गोरिला वॉरफेअरचा युद्ध, शहाजीराजांच्या सुद्धा युद्धशैली युद्ध कौशल्यामध्ये तुम्ही बघितलं तर असं अटॅक करून शत्रूला काबीज करण्यामध्ये शहाजीराजे अतिशय पारंगत योद्धे होते.